Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आज अर्थसंकल्प सादर झाला आणि याच्यामध्ये तरुणांना आणि विद्यार्थ्यांसाठी म्हणून अनेक योजना ज्या आहेत त्या सांगण्यात आल्या. निर्मला सीतारामन यांनी आज हे बजेट सादर केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी म्हणून खास योजना आहेत. त्याच्यातले जे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आज आपण समजून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर विद्यार्थ्यांना अनेक योजना असतात ज्या योजनांसाठी क्रायटेरियाज असतात, पण जे विद्यार्थी हे कुठल्याच क्रायटेरियामध्ये बसत नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना बाहेर शिक्षणासाठी जायचंय त्यांच्यासाठी फारशा योजना आपल्याला बघायला मिळत नाहीत. मात्र या वेळेला सरकारनं असं सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचं आहे, ज्यांना भारतात शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी म्हणून सरकार त्यांना मदत करणार आहे. याचाच अर्थ काय होतो तर 10 लाखाची जी मर्यादा आहे, 10 लाखापर्यंतच्या लोनसाठी सरकार ही त्या विद्यार्थ्यांना मदत करणार आहे आणि त्याच्यावरती त्यांना 3% सूट जी आहे ती इंटरेस्टवरती ती देखील दिली जाणार आहे. पण याची अट एकच आहे किंवा आज एकच अट जी आहे ती त्यांनी सांगितलेली होती आणि ती अट म्हणजे तुम्हाला डोमेस्टिक कॉलेजमध्ये शिकावं लागेल. डोमेस्टिक कॉलेज म्हणजे तुम्हाला भारतातल्याच कुठल्या तरी कॉलेजमध्ये शिक्षण घ्यावं लागेल. मग ती तुमचे ते ग्रॅज्युएशन असेल किंवा तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल, कुठल्याही कोर्ससाठी सरकारकडून 10 लाखापर्यंतची जी मदत आहे, 10 लाखापर्यंतचं जे लोन आहे ते मिळण्यासाठी सरकारकडनं सहाय्य केलं जाणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक जी स्कीम किंवा आणखीन एक जी योजना त्यांनी सांगितलेली आहे ती अशी की 1 करोड युवकांना 500 ज्या टॉप मोस्ट कंपनीज आहेत किंवा 500 कंपन्यांमध्ये पुढच्या 5 वर्षांमध्ये इंटर्नशिप्स दिल्या जाणार आहेत. यासाठी दर महिन्याला 5,000 रुपये देखील त्यांना मिळतील आणि एक वेळेला म्हणजे जेव्हा ते ही इंटर्नशिपला सुरुवात करतील किंवा जेव्हा ते सिलेक्ट होतील तेव्हा त्यांना एक वेळेला 6,000 रुपयांची देखील मदत केली जाणार आहे. याच्यातनं काय होईल तर अर्थातच जेव्हा विद्यार्थी कॉलेजमधनं बाहेर पडतात तेव्हा त्यांच्याकडे त्यांना लगेच जॉब्स मिळतील असं नसतं. त्याच्यामुळे या योजनेतनं विद्यार्थ्यांना तो फायदा होऊ शकतो. 6 महिने त्यांना प्रशिक्षणही मिळू शकतं आणि त्याचबरोबर त्यांना जी 5,000 रुपये आहेत तो स्टायपेंड आहे, तो स्टायपेंड देखील त्यांना मिळणार आहे. याचबरोबर आज असंही सांगण्यात आलेलं आहे की 12 इंडस्ट्रियल पार्क्स जे आहेत त्यांना देखील सँक्शन करण्यात आलेलं आहे. म्हणजे 12 इंडस्ट्रियल पार्क्स नव्यानं उभारण्यात येतील, नव्यानं सुरू करण्यात येतील आणि ते National Industrial Corridor Development Programme याच्या अंतर्गत केलं जाणार आहे. आपण जर बघितलं तर ही सरकारने जी योजना आता सांगितलेली आहे किंवा हा जो मुद्दा त्यांनी मांडलेला आहे जिथं विद्यार्थ्यांना इंटर्नशिप दिली जाईल किंवा त्यांना 6 महिन्यांसाठी शिका आणि कमवा अशी जी योजना खरं तर अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे, साधारण त्याच पॅटर्नवरती आधारित हा देखील सरकारचा मुद्दा आहे किंवा आज त्यांनी जे अर्थसंकल्पात मांडलं ते साधारण त्याच्यावरतीच निर्भर आहे, अवलंबून म्हणजे त्याच्यासारखंच ते आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आज अर्थसंकल्पात ही जी योजना त्यांनी सांगितलेली आहे, खरं तर ही महाराष्ट्रातल्या एका योजनेशी खूप सिमिलर आहे किंवा त्याच्यासारखीच आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. विद्यार्थी जेव्हा ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडतात त्यानंतर त्यांना 6 महिन्याची जी इंटर्नशिप आहे ती या योजनेमध्ये ती त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना स्टायपेंडही मिळणार आहे. आणि अर्थात जर कंपनीला तुमचा परफॉर्मन्स आवडला किंवा त्यांना तुमचं जर काम आवडलं तर ते पुढे तुम्हाला रुजू करूनही घेऊ शकतात किंवा परमनंट एम्प्लॉई म्हणूनही घेऊ शकतात. मात्र आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपण नुकतंच बघितलं की जेव्हा अर्थसंकल्प सादर झालेला होता त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही प्रचंड गाजलेली होती. त्याच्यामध्ये महिलांना 1500 रुपये जे दर महिन्याला मिळणार होते. मात्र त्यानंतर आणखीन एक योजना जी होती त्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. खरं तर ज्या दिवशी त्यांनी बजेट सादर केलं त्या बजेटमध्येच त्यांनी ही योजना सांगितलेली होती. मात्र त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला किंवा त्यांनी त्या गोष्टी ही योजना आहे असं त्यांनी पुन्हा एकदा नंतर सांगितलेलं होतं आणि मग त्या योजनेचं नाव लाडका भाऊ योजना असं म्हणून खरं तर ती योजना फेमस झाली. लाडकी बहीण योजना झाल्यानंतर भावांसाठी काय असा प्रश्न विचारला जात होता. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आपण अर्थसंकल्प सादर केला तेव्हाच सांगितलेली होती असं सांगितलं आणि नंतर या योजनेला लाडका भाऊ योजना म्हणून ओळखायला सुरुवात झाली. या योजनेमध्ये देखील असंच काहीसं आहे जे आपण आजच्या अर्थसंकल्पात बघितलं, जे nirmala sitharaman यांनी सांगितलेलं होतं की विद्यार्थ्यांना इंटर्नशिप दिली जाईल 6 महिन्यांसाठीची. तशीच काहीशी ही महाराष्ट्रातली देखील आपली योजना आहे. याच्यामध्ये देखील 6 महिन्यांसाठी मुलांना इंटर्नशिप देण्यात येणार आहे, त्याच्यासाठी त्यांना स्टायपेंड मिळणार आहे. आणि या दोन्ही योजना ज्या आहेत त्यांचं स्वरूपही खरं तर सारखंच आहे. या योजनेमध्ये देखील ज्या मुली आहेत त्यांना देखील संधी मिळू शकते किंवा याचे जे क्रायटेरियाज आहेत साधारण तसेच क्रायटेरियाज केंद्र सरकारने आज जी योजना सांगितली त्याच्यातही असतील का, हा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. मात्र आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ही जी योजना आहे ती नुकतीच समोर आलेली होती आणि त्यानंतर आज केंद्र सरकारनं जेव्हा अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेला आणखीन एक विद्यार्थ्यांसाठी जी योजना होती ती समोर आलेली आहे. या तीनही चारही योजना ज्या आहेत म्हणजे केंद्र सरकारच्या असतील किंवा महाराष्ट्र सरकारने सांगितलेल्या योजना असतील, याच्यामुळे नक्कीच युवकांना फायदा होईल असं सध्या तरी वाटतंय. युवक याचा फायदा घेतात का हे बघणं हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र केंद्र सरकारने आज ज्या दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले विद्यार्थ्यांसाठीचे, त्याच्यातला दुसरा जो मुद्दा होता तो होता इंटर्नशिपचा आणि नक्कीच विद्यार्थ्यांना याच्यामुळे फायदा होऊ शकेल अशा ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सध्या तरी विविध माध्यमांवरती येत आहेत. मात्र फक्त 6 महिने हे पुरेसे आहेत का? या योजनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? 5,000चा जो स्टायपेंड आहे तो विद्यार्थ्यांना मिळणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बजेटचे आणि इतर व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak बघत राहा.